कमल नेहरू पार्कजवळच्या प्रभात रोडवर वसलेले महाराष्ट्र फूड्स हे चविष्ट आणि सोयीस्कर अन्नप्रेमींसाठी स्वर्ग बनले आहे. सर्वोत्तम सेवा, गुणवत्ता आणि पहिली पसंतीची उत्पादने देण्याच्या त्यांच्या वचनबद्धतेमुळे ते करवी रोडपासून ते डेक्कनपर्यंतच्या लोकांसाठी एकच थांबा खिडकी आहेत. या आठवड्यात, त्यांच्या निर्विवाद अविष्कारपटू गोदरेज युमिएझ फ्रेंच फ्राईज सोबत तुमच्या एकतिसाव्या पार्टीला चांगले ठरवा. चिकटण्या, दुःखी बॅग नाहीत - हे फ्राय क्रिस्पी, सोनेरी परिपूर्ण आहेत, साधे खाण्यासाठी किंवा चितळेच्या प्रख्यात टोमॅटो केचअपमध्ये बुडवून खाण्यासाठी तयार आहेत, जी कोणत्याही फ्राईसाठी पुण्याचा उत्तम साथी आहे. हे दोघे का अजेय जोडी बनवतात याचे कारण येथे आहे. गोदरेज युमिएझ फ्रेंच फ्राईज पार्टी पॅक परफेक्शन: केवळ दोनशे पन्नास रुपयांसाठी तब्बल एक किलो बॅग मिळवा, तुमच्या एकतिसाव्या पार्टीतील संपूर्ण क्रूला खायवण्यासाठी भरपूर. क्रिस्पी क्रेव्हिंग्स: आळशी आणि चिकट विसरून जा, हे फ्राय परिपूर्ण क्रिस्पी बनवले आहेत, शेवटच्या चावीपर्यंत त्यांचे आकार टिकवून ठेवतात. बटाटा पॉवर: खऱ्या बटाट्यांपासून बनवलेले, ते रिकाम्या कॅलरीजपेक्षा जास्त समाधानकारक स्नॅक आहेत. चितळे टोमॅटो केचप: पुण्याचा अभिमान, पिढ्यानपिढ्यांचे स्थानिक आवडते, हे केचप गोड आणि तिखट चवींचे परिपूर्ण संतुलन दाखवते. फ्रेश फ्लेवर्स: खऱ्या टोमॅटोपासून बनवलेले, ते कोणत्याही डिशमध्ये उन्हाळ्याच्या सूर्याचा तडाखा घालतात. फॅमिली फन: त्यांचे फॅमिली पॅक सुनिश्चित करते की पार्टी असो की फक्त नियमित चित्रपट रात्री, सर्वत्र पुरे आहे. पार्टीपेक्षा जास्त: हे तारे फक्त साजरे करण्याच्या प्रसंगांसाठी नाहीत. गोदरेज युमिएझ फ्राय तुमच्या दररोजच्या स्नॅक हिरो आहेत, चित्रपट पाहण्यासाठी, लाईव्ह मॅच पाहण्यासाठी किंवा फक्त फिरताना चिरविण्यासाठी परिपूर्ण आहेत. आणि चितळेचा केचप सँडविचपासून स्क्रॅम्बल्ड एग्सपर्यंत कोणत्याही जेवणात चवीचा टपका घालतो. टॅगलाईन: महाराष्ट्र फूड्स, जिथे पुण्याच्या चवीवर ताबा घेतात. गोदरेज युमिएझ पार्टी परफेक्ट फ्राईज, दररोज स्वादिष्ट. चितळे टोमॅटो केचप, तुमच्या अन्नाची लालसा, पुणेचा स्पर्श. हॅशटॅग पुणेफुडी पार्टीटाईम फ्रेंच फ्राईजलव्ह केचपगोल स्थानिक आधार महाराष्ट्र फूड्स.
गोदरेज युमिएझ चितळे केच.